सदृश्य पाऊस रात्री 8 वाजता ते 11 पर्यंत झाला. कडलास, अकोलं, वासूर, वाटंबर, निजामपूर, जवळा या परिसराला बाधित परिसर झाला. एवढा अचानक पाऊस हा आमच्या अवर्षणग्रस्त भागासाठी अत्यंत संकट मोठा आहे, कारण एवढा पाऊस येण्याची कोणतीच तरतूद आम्ही केलेली नसती, कारण आम्ही दुष्काळी भागातील लोक आहोत आणि त्यामुळं असा पाऊस आल्यामुळं अनेकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. शेतकऱ्यांचे आज जवळजवळ 70 ते 80 हजार एकराचं पीक जे हातातोंडाला आलेलं होतं ते पीक निघून गेलेलं आहे. पंचनामा चालू झालेला आहे, परंतु जास्तीत जास्त निधी मिळवण्याचा आम्ही शेतकऱ्यांसाठी आणि या बाधितांसाठी प्रयत्न करू. शासकीय पातळीवरून याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा हे चांगली मदत सांगोला तालुक्याला करतील असा मला विश्वास आहे.
तुम्ही किती मागणी कराल हेक्टरी, किती एकरी?
शासकीय नियमानुसार आणि शेतकऱ्यांच्या मागणीचा समन्वय साधून आम्ही मागणी करू. तो काळजी करू नको.
हॅलो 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 सर, बाप बोलणार आहेत तो.
काय काळजी करू नको.
रडू नको, काळजी करू नको, बापू आहे तर.
काय कमी पडले मी?
मग त्याच्यात म्हणजे बापू.
हॅलो, हा, नमस्ते. मी कडलासमध्ये आहे, त्या झोपडपट्टीत आपल्या कोळी समाजाच्या. त्याला दोन मुद्दे करावे लागणार आहेत. एक तातडीने घरकुल आणि दुसरं ही तातडीनं रिपोर्ट करून रस्त्याच्या दोन्ही बाजून गटार का मोठं काढून पाणी बाहेर काढावं लागतंय. हा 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 देतो देतो देतो, पैसे बी उपलब्ध करू आपण. मी मुख्यमंत्र्यांना, शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटतो. ते पैशाची अडचण येऊ देत नाही, पण ते बरोबर तुमची प्रक्रिया झाली पाहिजे.
एक तारखेला त्यांना वाळू प्लॉट दिली, वाळू देतो, म्हणजे त्यांचं काम सुरू होतं.
चालतंय चालतंय, ठीक आहे.
आता त्यांना ते राशन करा म्हणा.
हॅलो. ते आता राशन वाळवायला लागलेत, आपलं राशन द्या ना ना तातडीने 8-10 दिवसात, 15.
एक 50 किलो गहू, 100 किलो तांदूळ उद्या देतो आणि परवा दिवशी घरोघर वाटतो.
घरोघरी वाटा. हा, कमीत कमी आता कसं आहे, पावसाचा अजून तुम्हाला मला कुणालाच अंदाज येणार. महिना 2 महिने धान्य पुरवलं एवढी व्यवस्था यांची करूया. हा,
नवीन जे
संध्याकाळी बसू आपण.
नवीन जे रेशन कार्ड
मी अकोला, वाटंबरण ही कडला सगळेच बघितलंय. वेगवेगळे किरकोळ कारणासाठी प्रॉब्लेम आहे, ते सगळे प्रॉब्लेम काढावं लागणार. चालतंय.
दर्गा पक्का दर्गा पण.
आई पहिले.
नाही अहो, नाही म्हणते ती.
थांब थांब.
त्यांचं नाव आहे का?
सीताराम शंकर कोळी.
सर, आम्ही काय केलं सर, सध्याला एका लॉटमध्ये सर आम्ही 25 जणांना दिलेले आहेत. प्रत्येक लॉटमध्ये आम्ही हे स्थलांतर.
मी काय म्हणतो, बावड्याचं.